Kalyan पूर्व परिसरात पुन्हा एकदा चोरट्याची दहशत पाहायला मिळाली आहे. kalyan पूर्वेतील पत्रीपूल परिसरातील हनुमान मंदिरासमोर असलेल्या भवानी चाळ येथील एका वृद्ध महिलेच्या घरात भर दुपारी घरफोडी करत चोरट्याने तब्बल चार लाख अकरा हजार रुपयाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली आहे. विशेष म्हणजे हा चोरटा सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी kalyan कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.